माझी मी पेरणार आहे, माझी मी बी आणलंय,
तू पे- तू तू पेरना म्हणून मी पेर आलो, तेवढं बी पुरतं का?
मी माझी मी बी आणलंय. हा माझी माई एवढ्याची काय होतं इथे तू पेराय नाही, हिवरापासून आल्याला माझी मला राहू
बर पेर
बाकी तू पेरलंय आता आता इकडे येऊन माझ्या तू सगळं लागा मी नाही तर बघा नांगारले मी सगळं पेरायला लागलाय.
आलं बरं का माझ्या भावानं बहिणीनं, जबरदस्त तुम्हाला सांगतो. आता हिवरापर्यंत आलं बघा पेरत, तो का त्या कडेला ट्रॅक्टर गेलं, एक नंबर नुसतं पेरतय लेवल मध्ये. तुम्हाला सांगतो या घराकडचं झालं, घराकडचं ओके मध्ये झालं, या पिपरणी पर्यंत आलंय. दिसतंय का तुम्हाला? ही रापाडे आताच येऊन गेली हो. बघा ही पेराय चालू आहे. कसा आहे दनानून मटकी तुरी रगेल झार इथे. हिवरायाकडे हिवराया खाल्लं सुद्धा फिरतो या, हिवराया खाल्लं सुद्धा नांगरून घातला होता. ही पिपरने ठेवले, पिपरने खाल्लं सुद्धा नांगरून टाकले, थोडं थोडं ठेवले ना तर सगळं तुम्हाला सांगतो वाक्यामध्ये येतं या. तेव्हा ते ट्रॅक्टरवाला तकडून यायला लागलं या जबरदस्त मध्ये, एकदम टकाटक मध्ये पेरतय. तुम्हाला सांगतो एकच नंबर नुसतं, काय सुद्धा नाही. आता तुम्हाला सांगतो दोन शेळ्या आता आपल्या आहे त्या, भविष्यात तुम्हाला सांगतो त्याच्या आठ दहा शे करदान खायला येऊस तर सात आठ सात आठ झाड तुम्हाला सांगतो दहा शेळ्या आपल्या होणार नाही होणार तर एक दोन एकात आणू आपण. पण तुम्हाला सांगतो
अरे तुला काय कळतं मिळतं का नाही काय? सगळं काय एकटंच पेरायला लागलेलं का तुला काय कळतं मिळतं का नाही लागा?
कर
सगळं तू एकटंच पेरायला लागला, मला काय नाही का?
मग पेर घे, मी कोण नको म्हणतो का तुला?
आता इथलीकडे पेरलं होतो, इथलीकडे माझी मी पेरणार आहे, माझी मी बी आणलंय,
तू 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 पेरना म्हणून मी पेर आलो, तेवढं बी पुरतं का?
मी माझी मी बी आणलंय. हा माझी माई एवढ्याची काय होतं इथलीकडे तू पेराय नाही, हिवरापासून आल्याला माझी मला राहू
बर पेर.
बाकी तू पेरलंय आता आता इकडे येऊन माझ्या तू सगळं लागा मी नाही तर बघा नांगारले मी सगळं पेरायला लागलाय तुला.
अरे मग मी काय म्हणतोय वाटूनच घेऊया रे,
हा वाटून पुन्हा पण बाबा इकडे पेरलो होता हिवर त्या हिवरापासून ही पिपऱ्यान तिकडे तू पड्याला पेरले ती पेरले तुलाच राहू दे, तिथलीकडे एवढा ह्याचा कोपरा ती मला राहू दे, तसलं काय सांगतो.
वाटून घेऊ की. राहू दे रा, माझं काय अडचण नाही, माझी काय अडचण नाही. ट्रॅक्टरवाला ट्रॅक्टरवाला नाही नाही
ट्रॅक्टरवाला मी ह्याच्याकडून पेरणार आहे
सांगितलं का त्याला?
सांगतोय त्याला मी. ए आता ही हिवर आहे का या हिवरापासून हे तरी बघा ही पेर ह्याचा आता हिथलं इकडे माझं पेर, आता ह्या हिवरापासून इकडलं ही सगळं माझं पेर, आता इथं इथं झालं
अरे तुझे तो सेपरेट ट्रॅक्टर घेऊन मला अजून घराकडे जायचं तिकडं.
घरात नाही माझं एक ते एवढा आहे आता दोन तासात काम आहे, एवढं पेरून जा माझं.
राहिलेलं
ते आता इथं इथं कुठे संपलं, इथं संपलं, इथं पेरायचं हे राहिले माझं घराकडे त्याचं उद्या पेर घे.
अरे घराकडेच राहिलं माझं.
त्याच्यात आलोय हो मी.
अहो पण इथलं किती बघायला गेलं थोडा आहे. बी घेऊन आलो का?
त्याला त्याला परत ते मला खवळल बाबा, पैसे द्यायचं
बी घेऊन आलोय मी का मोकळा आलोय कसं सांग बरं.
माझं, पैसे द्यायला नाही परत.
पैसे द्यायला काय करतय? घरापासून उद्या सकाळ पेरत,
हे बाबा पेरू द्या.
काय अरे तुला मग सकाळ सकाळ यायचं लवकर, तू काय मध्येच गाणा घालत आला या.
घरापासून उद्या सकाळ पेरत.
सकाळी लवकर आला असता तर तुमचं पेरून ह्याचं पेरलं असतं ना.
मग आधीच म्हणायचं रे, आधीच म्हणायचं.
मला माहित आहे.
आता हे नांगारल्या हे तू आता पेराय आलाच, नांगारल्या खर्च कोण द्यायचं?
अरे ही नांगरले मी, तू तर त्यातनं पडेल तू नांगरलं होतं.
कोणी
ही नांगरले मी, त्यातनं पडेल तू नांगरलं ते मला तसं काय सांगाय
लगा सुधर गेला का जरा? काय लागा खोट बोलतोय लगा, हे असं बोलतो म्हणून तुझा राग येतो बघ.
नाही नाही तसं काय आता. इथनं इकडं एवढं फिरू दे, नसेल तुला गडबड असली तर इथं थांबून ट्रॅक्टर आता आणि इथनं माघार घ्यायचं पेरायचं. माझ मी मग उद्या माझ्यात ये.
हेलपाटा जवळ आहे.
मग आता हजार करून की म्हणतो दोन तासात तर
चार चार किलोमीटर रनिंग बस.
मग चार म्हणून म्हणतोय आताच घे ही हे उद्या तकलं आहे.
उद्या आल्यावर त्याला पैसे द्यायला लागल.
त्यालाच पैसा असते तुम्ही लगा जेवढं तास होईल तेवढं पैसे
हा मग काय चार किलोमीटर मोकळा ट्रॅक्टर पळवू आम्ही.
नाही, जेवढं रानात तास लागतील तेवढं पैसे तू घे.
मोकळा ट्रॅक्टर चाललोय.
तू मोकळ्या डॉक्टरचे पैसे घ्यायला लागला काय लागा तो तर
मग आता काय करतेस हो.
कशाच त्याला जळतंय
सकाळी लवकर आला असता तर तुमचं करून त्याच्यात गेलो असतो.
आर पर ह्याला मी का म्हणतोय पका, ह्याला म्हणतोय वाटप करून घेऊ. येडाय निवळी वाटप कर ना, बायको ऐकून वाटायचं नाही म्हणतोय. फुकाट मी राहणं जरूच करतो, हे ऐकतो येतो या. काय सांगायचं आहे,
काय नाही तिकडे मला राहू आता. मग पेर गेला का
त्यात राहतंय हो.
ते जाता इथं कुठे आहे इथं
तिथं नाही की पण तिकडं आहे की पण परत निम्म्या ठेवलंय म्हणून पैसे दिले का माझं?
देतय पैसे, पैसे काय
तर बाबा पेरू दे का
काय अडताळ झालंय आता.
एवढं माझं पेरू देतात दोन तास पण अजून तुला देत नाही हेरपडा म्हणजे हे लय महाग होतं. हे एवढं मला पेरू दे, माझी मसर आहे ती शेजारी.
माझं कशाला अवघड.
नाही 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 मी नाही, मला माझ्या घराकडे जातो की ट्रॅक्टर घेऊन.
मग हे इथलं राहू दे, हे पेरू आय आईत नाही इथलं राहत असेल इथं मागायला मी दुसऱ्या डॉक्टरने पेरू ही नाही दुसरं पेरू
ए तुझं राहू दे, माझं ट्रॅक्टर घेऊन जातो मी तिकडं. हा राहू दे. हा ए एवढं तास गिर, एवढं तास घे आपलं, राहू तिकडे पेरायचं ते ते पेरून तिकडं बसू. आणि माझे पेरले इथं खोडून द्या ठेव. ही हिवराच्या अलीकडे एक तास आलं इकडं,
नाही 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 हिवरा आली हिवरा बसली जरा हिवर ते तुपर
पण एक तास घालवलं ना मी इकडं.
तर जाऊ दे फुकट गेलं मी अजून डबल नांगरणार पेरणार नाही.
बर पेर ते पेपर ते हिवर ध्यानात ठेव आणि पुढच्या पेरणीला वाटून रान घ्यायचं.
हा ती पेपर ती हिवर हा घे.
तुला आता सांगतोय, तू असा गाणा घालत येऊ नको. मी नांगरायचो तू पेरायचं.
नाही मी नांगरले तू तर कधी नांगरले तो.
आला का जरा ही कर की,
हा असं असते कुठे बी सगळं माझंच मग तुला का
मग वाटून घ्यायचं र.
काका जाऊ दे आपलं एवढं तास घे, जाऊ दे थोडं ना आपला ट्रॅक्टर जाऊ दे. राहू दे, ह्या कुठं नादाला लागत बसायचा या. हे आता आला चिमुटभर बी बी घेऊन एवढं एवढं बी पुरतो बिरतोला
आणि एवढं बी चिकार होते ती पाता पेरा असतं तुझ्या कसं दाट फिरतोय विर एका एका कोसाव एक एक डाळा पाहिजे, मग डाळा मोठा होतो.
तर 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 हाता हाता डाळा पेरती ती.
मग एक मीटर पाहिजे दुनियामध्ये अंतर, मग तेव्हा डाळा असा लांब येडा घालून पसरतो.
वय वय तर तर आर गो
मग शेंगा अरे शेंगाचं गच्च्या गच लागते.
आर गोंट्यात एक दाना पेरगी.
हा तुझं कसं आहे दाट फिरून त्याला शेंगा येते, मग तू डाळ येऊन काय करायचं?
नाही नाही गोंट्यात एक बी टाक. तुला काय एक शेतकरी झाला जगा जगाला.
अरे पाताळ पेर जितकी चांगली तितकं डाळा रगील झारीत.
कुठल्या शाळेत गेलताच?
हा बघ तुला या शेतीचा काय अनुभव नाही.
तुला लय अनुभव आहे.
दाट फिरतोय, दाट एवढं फिरते विरा एवढ्या राहणार आता नाही म्हटलं दोन किलो लागतं एवढं.
दोन किलो बघतोय चार किलो बघतोय या.
मग पाताळ पेर
आडवं लावण्याशिवाय काय येत नाही तुला. पेर
अरे पेर बाबा एवढं राहिलं बी टाकतो माझं
ए, पेरू दे
हातासारखं.
हेल्पडा होतोय मला बी रे, म्हणून मग
अरे माझा पण ते त्याचं.
काय लागा सगळ्या राडा लागा माझं घराकडचं पेरायचं राहतं या.
चार किलोमीटर जवळ आहे, चार पाच किलोमीटर रनिंग आहे.
टाक त्याचं बी टाक, आपलं हाई राहिलेलं काढ.
टाकू द्या.
मी जातो घरी मग, ये मागणं लवकर ये बाबा. मला ती मकई पिशवी अजून आणायची त्या तत तत पण काय गाणं घालायचं सांगा आताच.
आता तुझी मग तू एक टपकी पेर, दुसरी टपकी पेर, तर बी वर वर टपकी तू पेर, खाली टपकी मी पेर.
काय मग तत ते पेर, तुझी तू बी आण, तुझी तू पेर.
हा तुझी तुझी एक टपकी पेर.
हा ते माझं पेर आहे, तुझं खालचं पेरून घे. नाही मी ट्रॅक्टर जाऊ देणार नाही तुला. आता सांगतो पुन्हा तुडवत नेशील. मी चाललोय बी आणायला आता, राहू दे तुझं तुझं हे कर. तुला लागा प्रत्येक वेळा सगळं नांगराजी आम्ही राहणं खाता आम्ही घालायची हे आयता आयता हे याचा कुठनं तर देव पावल्यागत कुठनं तरी यायचा हळूच. तिथं मुलका जर दगाड बिगाड इथं मुलका जर तवा काढाय आला नाही इकडं. आ जेसीबी लावून मी खर्च केला मुलकाचा आणि आला आता एवढं मला पिरू दे म्हणून. वाटूनच घे की घे कशाला मला तर तुझं आखरीत खायचं आहे. वाटून घे सरळ आपला, तुझं तुझं निम्म भाग कर, माझं माझं निम्म भाग कर. हे काय रोज तुझं धिंगाणा, वाटून घे सरळ आपलं. माझा बिन तुला त्रास नको, तुझा बिन मला नको बिना कामाचा. बायको म्हणली असेल गेलाय वर वर गेले तिकडं हिडू बघितलं असेल माझा इकडं वर पेराय आली म्हणून आ हळू झाला इकडं. तसा मनाने येतो बी.
गाडीवालाय गडी हो का, गाडी घेऊन आला इकडं. इथं गाडी आणली आहे पाक. मी बुलेट तिथं कडेला लावली या लोकाय पेरलेत कसं आलाय म्हणून. ही बाबा पेरलेत घेऊन आला इथं हिथवर.